आता आपण rotation संबंधी माहिती घ्यायची आहे. या इकडे rotation चा docker काढलेला आहे, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनच्या डॉकरमध्येच rotation चा docker असतो. यातली तीन बदकं दिसत आहेत. यातील सगळ्यात वरचं बदक त्याच्यावर आपण क्लिक केलं आणि 30 डिग्री त्याच्या सेंटरभोवती रोटेट करायला सांगितलं आणि त्याच्या तीन कॉपीज काढायला सांगितल्या आणि ॲप्लाय म्हटलं की हे मूळ बदक आणि त्याच्याभोवती तीन बदकं तयार झालेली आहेत. पण हे बदक त्याच्या स्वतःच्या सेंटरभोवती फिरलं, त्यामुळे एकावर एक एकावर एक अशा तीन आकृत्या तयार झाल्या आहेत. त्या मूळ एक आणि तीन आकृत्या कॉपी झालेल्या अशा चार आकृत्या तयार झालेल्या आहेत. आता त्याच्या खालचं बदक मी घेतलं आणि यावेळेला मात्र या डॉकरमध्ये बघा हा रिलेटिव्ह सेंटर आहे, याच्या एकदम वरच्या कोपऱ्यात मी क्लिक केलं म्हणजे हा माझा पॉइंटर दिसत आहे त्या तिकडचा सेंटर आता सिलेक्ट होईल आणि 30 अंश आणि 3 कॉपीज असं काढायला सांगितल्या. हे बघा, यावेळेला हे बदक रोटेट होण्याची क्रिया वेगळी झाली, कारण पहिल्या वेळा ते त्याच्या सेंटरभोवती फिरलं आणि दुसऱ्याला त्याचा सेंटर या कोपऱ्यात गेला, त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने फिरलं. आता तिसऱ्या वेळेला या बदकावर मी क्लिक केलं आणि ह्या इकडे अँगल दिला 90. मात्र रोटेट कमांड द्यायच्या अगोदर याच्यावर डबल क्लिक केलं आणि हा जो सेंटर दिसत आहे तो खेचून मी खालच्या बाजूला घेतला आणि आता तीन कॉपीज फक्त अँगल बदलला, 90 डिग्रीज केला आणि ॲप्लाय म्हटलं की बदकाच्या अशा आकृत्या झाल्या. त्याला रोटेट होणं याच्यामध्ये दोन गोष्टी मुख्य आहेत की तुमचा अँगल काय आहे आणि तुमचा क्लिप आर्टचा सेंटर काय आहे. त्या या दोन इफेक्टनी rotation कसं होईल ते ठरवलं जातं आणि अर्थात किती कॉपीज काढल्या त्याच्यावर पण ते अवलंबून आहे. पण अँगल, सेंटर आणि कॉपीज हे त्यातले तीन भाग आहेत. हे तुम्ही rotation करताना कुठलीही क्लिप आर्ट लक्षात ठेवा. आता आपण ह्या इकडे एका तरुणीचे चित्र आहे आणि आपण सर्कल घेऊन या इकडे शिफ्ट आणि कंट्रोल दाबून एक लहानसं सर्कल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर एखादा कलर भरा. त्याची जी आउटलाईन आहे ती जराशी जाड दाखवली, त्या आउटलाईनला देखील एक वेगळा कलर दिला.
आता ही जी तरुणी आहे या क्लिप आर्टचा जो सेंटर आहे तो सेंटर पकडून या सेंटरवर खेचला, सर्कलच्या सेंटरवर खेचला. आणि आता rotation टूल घेतलं आणि 30 डिग्री अँगल करून 11 आकृत्या दिल्या आणि ॲप्लाय म्हटलं. त्या गाईडलाईन्स आहेत ते मी ऑफ करतो. साधारणपणे असं हे चित्र दिसेल आणि अगदी सोप्या कमांडनी तयार केलेलं चित्र आहे. तेव्हा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कमांड्स तुम्ही नेहमी वापरत जा आणि काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न करा.